आता या वयात कशाला ग शिकायला पाहिजे तुला? हे बघ, नवऱ्याचे जे काय पैसे मिळाले ते इथं आणून द्यायचे. गावाला जायचं, मोहळला जायचं आणि शेतात काम करायचं, भाकरी भाजायच्या.
आणि मेधाचं काय? तिचं 10वीचं वर्ष आहे.
ती जाईल मोहळच्या शाळेत, नाहीतर देऊ लगीन लावून.
म्हणजे तिच्याही नशिबी तेच भूक.
आम्ही हितनं कुठं बी जाणार नाही, हितच राहणार. कायद्यानं हे घर आमचं बी आहे अर्ध.
अगं बया बया बया, बोली ग मैना माझी, बोलली बोलली. अरे देशपांड्या, अरे बोल की काहीतरी.
बोला देशपांडे बोला. अहो निर्णायक क्षणी बोलला नाही तर कसं होणार?
नाही, तिचं म्हणणं बरोबर आहे. म्हणजे काय, शिवरामचा जो हिस्सा आहे ना तो तिलाच मिळाला पाहिजे. तुमचा हिस्सा पण तुम्हालाच ठेवा आणि आमचा हिस्सा पण तुम्हीच ठेवा. हं?
काय करायचंय ते करा, मी आपली बसते.
हे बघा सासूबाई, पण म्या पूर्ण येगळी राहणार, 10वीचा अभ्यास करणार, शिकणार. कुणी कुणाच्या भानगडीत पडायचं नाही आणि कुणी कुणाला काय बी विचारायचं नाही. आणखी एक, ज्या दिवशी मला हे घर आणि ह्या घरातली माणसं लहान वाटतील त्या दिवशी म्या माझा आभाळ स्वतः शोधल.
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते, स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते, माझे मला न कळले ते अंतरंग होते.
मॅडम, LIC मधनं एक चेक आलाय आणि लेटर पण आलंय.
हं? उघडा, वाचा वाचा.
मी वाचू?
अहो, त्यात तसंही काही कॉन्फिडेन्शियल नाहीये. जाऊ द्या, आणा इकडे. तसंही तुम्ही पुढच्या महिन्यात रिटायर होताय. शांता शिवराम मानेंचा चेक आहे. असाच पोस्टाने त्यांच्या घरी पाठवून द्या.
पोस्टाने कशाला? अहो, माझ्या घराच्या वाटेतच घर आहे त्यांचं. मी देतो जाता आता, राहू द्या.
ठीक आहे, ओके.
बऱ्याच वाटा माहिती करून घेतलेल्या दिसतायत.
नाही, माझ्या घराच्या वाटेतच घर आहे त्यांचं ना, मानेंचं.
आजी, शांता माने आहेत का?
काय काम आहे?
तुम्ही या ना या.
देशपांडे.
Thank you.
आई ते माझ्याकडे आलेत.
तुमचा LICचा चेक घेऊन आलो होतो, हा घ्या.
येण्याबद्दल काही नाही हो, तुम्हाला उगीच त्रास झाला.
नाही नाही, त्रास कसला त्यात.
मेधा, हे शेखर साहेब तुझ्या बाबांच्या ऑफिसमध्ये असतात.
व्हय का? छान.
मेधा, तू आजीला घेऊन आत जा.
चल ग चल.
शेखर साहेब, तुम्ही आहात म्हणून आम्हाला बरीच मदत होते हो.
अहो त्याचं काय, नाहीतरी आता या पुढच्या महिन्यापासून ऑफिसला जॉईन होतीलच, मग माझी फारशी मदत लागणार नाही तुम्हाला.
नाही तरी सुद्धा लक्ष असू द्या.
असं कसं, मला पुढे शिकायचंय, मॅट्रिक व्हायचंय आणि वरची पोस्ट मिळवायची म्हणजे अजून बी शिकाय पाहिजे. तुमचं मार्गदर्शन लागणारच की.
बर, येतो मी. आणि हे,
अरे हो, ओळख करून द्यायची राहिलीच. हे माझे मिस्टर देशपांडे, बिल्डर आहेत, घरं बांधतात.
अरे नमस्कार. बर, अच्छा, म्हणजे तुमचंच काम पुढे नेतात ते. <laughs> बर, येऊ मी आता, येतो.
बरं वाटलं.
कशाबद्दल?
शिवराम गेला,
हां, वाईट झालं.
वाटलं होतं आता शांताचं कसं होईल, पण शेखर अगदी देवासारखा धावून आला.
LICचा पैसा मिळाला, फंडाचे पैसे मिळाले, नोकरी तर आहेच. नाही म्हणजे सोन्याहून पिवळं झालं सगळं. हां
आयुष्यात पहिल्यांदा बरोबर बोलला तुम्ही.
हां हां हां, नाही नाही, हे बघ, लग्नाच्या वेळेस मी मागणी घालायला आलो होतो ना, तेव्हा मी सासूबाईंना आणि शिवरामला ठणकावून सांगितलं होतं, लावताय का लग्न का घेऊ उचलून जाऊन?
<laughs>
हा हा,
तेवढंच. नंतर कुठे गेलं होतं हो तुमचं पाणी? हा, अहो मीच तुम्हाला उचलून आळंदीला घेऊन गेले, तेव्हा कुठे आपलं लग्न लागलं. मी डोकं चालवलं आणि शिवरामला आदल्या दिवशीच मोहोळला पाठवलं. हा,
पण संध्याकाळी घरी आल्यावर सासूबाईंनी काय आकांत तांडव केलाय, बैठकीच्या खोलीत सुद्धा येऊ दिलं नाही मला. तेव्हा शांता म्हणाली, की आपले जावई आहेत, घरात घ्या त्यांना. मला वाटलं आता मापच ओलांडावं लागतंय काय मला. काय घाबरलो मी.
तेवढं मात्र डेअरिंग केलं हा तुम्ही. हा.
आता करू शकत नाही का डेअरिंग? हा, करू का डेअरिंग?
अजिबात नको. काय चावटपणा चाललाय हो. झोपा आता.
Good night.
हम्म. <laughs>
माने देशमुख का घर यही है क्या?
हा, हेच घर.
वो एसटी में काम करता है वही शिवराम रहता है क्या यहाँ पे?
तुम्ही कोण?
ए शिवराम, चल निकल बाहर, रुखसाना आई है.
ए अगं ही ग कोण शिवरामच्या नावाने बोंबलती या?
बाई तुम्ही कोण हो आणि शिवरामच्या नावाने कशाला हाका मारताय?
ए येडी का खोळी तू, काय बी सांगते होय? आ.
स्वप्नात पाहिले जे, स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. वेडात धावताना न मानले कुणाला, वेडात धावताना न मानले कुणाला, जे स्वतःत हरवले ते अंतरंग होते.